नमस्कार मित्रांनो, मॉक ड्रिल म्हणजे काय, काय असते ही प्रक्रिया आपण जाणून घेऊया आपल्या या चॅनलवरती. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाक सीमेवर तणाव कमी होण्याचे संकेत अद्याप दिसत नाहीत. वाढत्या तणावादरम्यान उद्भवणारे धक्क्यामुळे केंद्र सरकारने अनेक राज्यांना 7 मे रोजी मॉक ड्रिल आयोजित करण्याच्या सूचना दिल्या आहेत. हा सराव 244 निवडक जिल्ह्यामध्ये होईल. याचे उद्देश नागरिक संरक्षणासाठी तयारी किती आहेत हे पाहणं, ती सुधारणा आहेत. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार सार्वजनिक ठिकाणी, शाळा, रेल्वे, बस स्टँड आणि गर्दीच्या भागात मॉक ड्रिल किंवा अभ्यास ड्रिल करण्यात येईल. आपत्कालीन परिस्थितीत सर्वसामान्य जनता, सुरक्षा कर्मचारी आणि सुरक्षा दलाची तयारी कशी आहे याची पडताळणी करणे यामागील उद्देश आहे. मॉक ड्रिल म्हणजे काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मॉक ड्रिल हा पूर्वनियोजित अभ्यास असतो. यामध्ये धोक्याच्या परिस्थितीचं नाट्य स्वरूपात केलं जातं. आपत्कालीन परिस्थितीत लोक याला कशी प्रतिक्रिया देतील हे पाहणं जातं. मॉक ड्रिल दरम्यान कुठेतरी आग लागली, दहशतवादी हल्ला झाला किंवा भूकंप झाल्याचं वातावरण निर्माण केलं जातं. लोकांना अशा परिस्थितीत सुरक्षित बाहेर काढणं आणि मदत कार्य पार पाडण्याची संपूर्ण प्रक्रिया केली जाते. मग मॉक ड्रिल आवश्यक का असते याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सध्याच्या परिस्थितीत आपत्कालीन परिस्थितीत उद्भवल्यास आधीच तयार असणं आवश्यक आहे. मॉक ड्रिलच्या माध्यमातून याची पडताळणी करता येते. धोक्याच्या परिस्थितीत सर्वसामान्य कसे वागतात, सुरक्षा कर्मचारी आणि बचाव टीम किती तत्परतेने प्रक्रिया देतात, सुरक्षा उपकरणे आणि अलर्ट प्रकरणी योग्य पद्धतीने काम करतील का याकडे पाहिलं जातं. कोणत्या गोष्टीमध्ये सुधारण्याची गरज आहे याकडेही लक्ष दिलं जातं. मग सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मॉक ड्रिलची प्रक्रिया कशी असतात याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ठरलेल्या वेळेनुसार अलाराम वाजायला जातो किंवा इशारा दिला जातो. लोकांना परिस्थितीविषयी सांगितलं जातं. उदाहरणार्थ बॉम्बस्फोट किंवा भूकंपाची सूचना दिली जाते. सर्वांना सुरक्षितपणे बाहेर काढलं जातं. फायर ब्रिगेड किंवा NDRF, police आणि मेडिकल टीम घटनास्थळी पोहोचतात. सर्व प्रक्रियेचं मूल्यीकरण केलं जातं. या सर्व गोष्टीला किती वेळ लागतो, काय कमतरता होती आणि कशात सुधारणा केली जाते याकडे पाहिलं जातं. मग तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.